GST कमी झाल्यामुळे खाद्यतेलाचे दर किती राहणार? 15 लिटरचा तेल डब्बा आता किती रुपयांना मिळणार? नवीन किमती जाहीर झाल्या. सर्वसामान्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. ही बातमी ऐकल्यावर तुमच्या चेहऱ्यावर हसू उमटणार आहे, कारण की केंद्र सरकारने GST कमी करण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळे एक नाही, दोन नाही तर तब्बल 100 वस्तू संपूर्ण देशभरामध्ये स्वस्त झाल्या आहेत, ज्यामध्ये खाद्यतेलाचे भाव अक्षरशः तुमच्या आता बजेटमध्ये आले आहेत. मग GST दर हे कमी झाल्यामुळे खाद्यतेलाचा दर काय असणार, सोयाबीन तेलाचा दर किती असणार, त्याचबरोबर शेंगदाणा तेलाचा दर काय असणार, सूर्यफूल तेलाचा दर काय असणार, त्याचबरोबर मोहरी तेलाचा नवीन दर काय असणार आहे, याविषयीची संपूर्ण माहिती आता समोर आली आहे. 15 लिटर तेलाच्या डब्याचे नवीन भाव कसे असणार आहेत, काय त्याचे दर असणार आहेत, याची संपूर्ण माहिती आज आपण घेऊयात. पूर्वी आपण कोणतीही वस्तू घ्यायला गेलो की लगेच खिशाला कात्री लागायची, बजेट बिघडायचं, पैसे लवकरच संपून जायचे. पूर्वी एखाद्या वस्तूची किंमत विचारताना सुद्धा भीती वाटायची, कारण की आजकाल किमती इतक्या वाढून गेल्या होत्या की त्याच्या मागचं कारण होतं GST, जो GST काही काही वस्तूवर 28% लावण्यात आलेला होता. म्हणजे 100 रुपयाची वस्तू जर तुम्ही घेत असाल तर 28% GST सरकार घेत होतं. पण सरकारने आता मोठा निर्णय घेतलाय, त्यामुळे वस्तूवरचा GST कमी करण्यात आलाय, ज्यामुळे आज खाद्यतेलाच्या किमतीमध्ये प्रचंड मोठा बदल आता होताना दिसून येत आहे. मग आता नवीन खाद्यतेलाचे भाव काय असणार आहेत, 15 लिटर तेलाचा डब्बा किती रुपयांना मिळणार, कारण सणासुदीचे दिवस आता आलेले आहेत, त्याचबरोबर दुसरीकडे महागाई वाढली होती, म्हणून सरकारने निर्णय घेतलाय महागाई कमी करायचा. त्यामुळे सर्वसामान्य माणसासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आली आहे. स्वतः मोदीजींनी एक मोठी घोषणा केली, ज्यामुळे देशामध्ये एक अतिशय आनंदाचं वातावरण पसरलं आहे. पंतप्रधान मोदींनी GST बचत उत्सव सुरू केलाय, ज्यामुळे तब्बल 375 वस्तूवरचा GST दर कमी करण्यात आलाय. यामुळे आपल्या रोजच्या वापरातील अनेक वस्तू स्वस्त होणार. आता दसरा आला आहे, त्यानंतर दिवाळी येणार आहे. आता लोकांना भरपूर सारे फराळ बनवायचे आहेत, कारण ज्या लाडू, शंकरपाळे किंवा इतर वस्तू बनवायच्या आहेत आणि त्यासाठी मुख्य लागतं ते म्हणजे तेल. तर त्या तेलाचा दर काय असणार आहे, सोयाबीन तेलाचा 15 लिटर तेलाचा डब्बा किती रुपयाला मिळणार आहे, सूर्यफूल तेलाचा 15 लिटरचा डब्बा कितीला मिळणार, शेंगदाणा तेल काय भाव मिळणार, मोहरीचं तेल काय भाव मिळणार, करडईचं तेल काय भाव मिळणार आहे, याविषयी आता एक मोठी आनंदाची बातमी जाहीर झाली आहे. नवे दर जाहीर झाले आहेत. आता तुम्हाला कालपर्यंत तेल घेतलं असेल तर तुम्ही हा भाव देखील बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या हा तेलाचा भाव काय असणार आहे हे समजून जाईल. आता पहा, GST कपातीमुळे सर्वसामान्यांच्या खिशावरचा ताण कमी होणार. विशेषतः दसरा आणि दिवाळीच्या मुहूर्तावर ही बातमी सोन्याहून पिवळी असणार आहे. मग आता सगळ्यात आधी आपण कोणत्या वस्तू स्वस्त झालेल्या आहेत या यादीमध्ये एक नाही, दोन नाही तर तब्बल 375 वस्तू आहेत. पण त्यातल्या त्यात तेलाच्या किमती कमी झाल्यामुळे संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण राज्याच्या महिलांमध्ये एक आनंदाचं वातावरण पसरलं आहे. कारण की घराचं बजेट जे आहे सगळ्यात जास्त बिघडत असतं तर ते फक्त आणि फक्त तेलाच्या किमतीमुळे. कारण की हे तेल ही दररोज लागणारी वस्तू आहे, पण त्याचसोबत इतरही वस्तू आता स्वस्त झालेल्या आहेत. तर सगळ्या वस्तूंची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहोत.
कोणत्या वस्तू किती रुपयांनी स्वस्त झाल्या, कोणत्या वस्तूच्या किमतीमध्ये किती रुपयाने बदल झाला, त्या किती रुपयांना तुम्हाला मिळणार आहेत, कुठे मिळणार आहेत. तेलाचे 15 लिटरचे जे काही डब्बे आहेत, म्हणजे सोयाबीन तेलाचा 15 लिटरचा डब्बा असेल, मग तो जेमिनीचा असेल किंवा फॉर्च्यूनचा असेल किंवा इतरही कंपनीचा असेल, तर तो आता किती रुपयाला मिळणार आहे, पत्र्याचा डब्बा कितीला मिळेल, 5 लिटरचा जो काही फायबरचा डब्बा असेल तर तो कितीला मिळेल, सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी क्लिअर करणार आहोत. आता सगळ्यात पहिली जी काय गोष्ट कमी झाली आहे ते म्हणजे ट्रॅक्टर. आता जे काही शेतकरी ट्रॅक्टर घ्यायचा विचार करत असतील तर ट्रॅक्टरवरचा पूर्वी 12% GST होता, तर आता ट्रॅक्टरवर फक्त 5% GST लागणार आहे. आता ट्रॅक्टरशी ज्यांना काही घेणं देणं नाही, जर ते पुढे प्रवासाला जात असतील आणि प्रवासाला गेल्यावर तहान लागत असते, तर आपण हॉटेलमधलं पाणी पित नाही, तर आपण काय घेतो तर बिस्लरीची बॉटल किंवा पाण्याची जी काही पॅकेज ड्रिंकिंग बॉटल आहे तर ती आपण घेत असतो. आता बाटलीवर पूर्वी आपण बॉटल 20 रुपयाला विकत घेत होतो, 15 रुपयाला विकत घेत होतो, त्याच्यावर 12% GST होता, तर तो आता कमी होऊन 5% GST एवढा झालेला आहे. आता सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी तर तेलाच्या बाबतीमध्ये आलेली आहे. मग सोयाबीनचा तेलाचा भाव जो काय आहे तर तो कशा पद्धतीने कमी झालाय, शेंगदाण्याचा भाव कशा पद्धतीने कमी झालेला आहे, त्याचबरोबर सूर्यफूल तेल जे आहे तर त्याचा किती रुपयाने कमी झालाय, तर ते आपण या ठिकाणी पाहणार आहोत. टप्प्याटप्प्याने आणि क्रमवार आपण या ठिकाणी प्रत्येक गोष्टीचा भाव पाहणार आहोत. कपडे आणि बूट खरेदी करायला आता मज्जा येणार आहे. आता पहा, दसऱ्याला कपडे घेण्याची आपल्याकडे पद्धत आहे, दिवाळीला घेण्याची पद्धत आहे, तर तो जो काही कपड्यावरचा GST जो होता, बुटावरचा जो काही GST होता, जो पूर्वी 12% होता, तर तो आता 12% आता 5% करण्यात आला आहे. म्हणजे जर कपडे पूर्वी 100 रुपयाचे कपडे घ्यायला जर तुम्ही जात असाल तर त्यामध्ये 12 रुपये हा GST असायचा, तर तो GST आता कमी करून 5% करण्यात आला आहे. म्हणजे जर तुम्हाला 112 रुपयाचा जर ड्रेस घ्यायचा असेल तर तो तुम्हाला आता 105 रुपयाला मिळणार आहे किंवा बूट त्या ठिकाणी मिळणार आहे, असे तुम्ही ढोबळमानाने समजू शकता. त्यानंतर औषधी स्वस्त होणार. पुढची गोष्ट, आता जे काही औषध आहे, जीवनावश्यक औषध आहे, यामध्ये खोकल्याचे, तापाचे औषध असतील किंवा इतर काही औषधी असेल तर त्यावरचा GST 12% 5% करण्यात आला आहे, ज्यामुळे तुमच्या आरोग्याचा खर्च देखील कमी होणार. त्यानंतर पुढची गोष्ट, जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही डायपर घेत असाल तर डायपर आणि नॅपकिन हे सुद्धा स्वस्त होणार आहेत. पूर्वी डायपरवर प्रचंड टॅक्स लागत होता, प्रचंड GST होता, आता तोही कमी करण्याचा निर्णय घेतलाय. त्याचबरोबर आता ज्या महिला घरगुती व्यवसाय करतात, शिलाई मशीनवर कपडे शिवतात, त्यांना नवीन शिलाई मशीन घ्यायची तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, कारण की शिलाई मशीनवरचा GST सुद्धा कमी झालेला आहे. थर्मामीटर सारख्या वस्तू आता स्वस्त होणार. त्याचबरोबर आता घरामध्ये जर कोणी आजारी पडलं तर बऱ्याच वेळा सोनोग्राफी करावी लागते किंवा एखादी महिला जर त्या ठिकाणी गर्भावस्थेमध्ये असेल तर त्या ठिकाणी तिथेही रोगनिदान करण्यासाठी, बाळाची हालचाल पाहण्यासाठी सोनोग्राफी करावी लागते. तर सोनोग्राफी करण्यासाठी उपकरणं आता स्वस्त होणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाण्यापिण्याच्या वस्तूवरचा GST कमी झाला आहे.
ज्यामध्ये खाद्यतेलाचे रेट आहेत. मग सूर्यफूल तेल भाव काय असणार आहे, सोयाबीन कसा असणार, शेंगदाणे तेल काय भाव असणार, ते नवीन भाव या ठिकाणी जाहीर झाले आहेत. आता अतिशय महत्त्वाच्या भावाबद्दल आपण बोलतोय, जे आपल्या रोजच्या जीवनातला जो अविभाज्य भाग आहे, म्हणजे जेवण ज्याशिवाय कंप्लीटच होत नाही ते जेवण आहे. ज्या वस्तू आहेत तर त्यामध्ये जर बघायला गेलं तर पहा, नुकतं तेलच नाही तर तूप आणि लोणीसुद्धा. बघा, तूप आणि लोणी जे आहे तर त्याच्यावरती पूर्वी जो काही टॅक्स होता तर तो जास्त प्रमाणामध्ये लागत होता, म्हणजे 5% GST त्याच्यावर लागणार आहे. त्यामुळे जर तूप आणि लोणी जर तुम्ही दिवाळीच्या पर्यायामध्ये खरेदी करायचं असेल तर तूप लोणी आता स्वस्त होणार. त्याचबरोबर चीज आणि प्रक्रिया केलेले अन्न आहे, जसं की चीज असेल, पनीर असेल, पराठा, खाकरा, चपाती, तंदुरी रोटी यासारख्या अनेक वस्तू ज्या आपण बाहेर खायला जात असतो तर त्याही आता स्वस्त होणार आहेत. शेतीचे उपकरणं म्हणजे ट्रॅक्टरचे टायर, सुटे भाग, सिंचनाचे उपकरणं, कृषी फवारणीचे औषध हे सगळे स्वस्त होणार. वाहतुकीच्या गाड्या म्हणजे दुचाकी, चारचाकी गाड्या स्वस्त झाल्या आहेत. त्यामुळे नवीन गाडी घेणाऱ्यांसाठी ही मोठी आणि आनंदाची बातमी असणार आहे. हे सगळं पाहता सरकारच्या निर्णयाने प्रत्येक घरामध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. सगळ्यात महत्त्वाची जी काय गोष्ट आहे ते म्हणजे तेलाचे दर कशा पद्धतीने कमी होणार, सूर्यफूल तेल काय भावामध्ये मिळणार, शेंगदाणा तेल, सरकी तेल, याचबरोबर सोयाबीन तेल हे कशा पद्धतीने मिळणार आहेत. आता पहा, मागच्या दिवाळीमध्ये तुम्हाला आठवत असेल की तेलाचा डब्बा ज्यावेळेस तुम्ही घ्यायला गेले होते मागच्या दिवाळीच्या वेळेस किंवा काही वेळेस तर किती रुपयाला पडला होता नक्की कमेंट करा. पण त्यावेळेस प्रत्येकाच्या अक्षरशः त्या ठिकाणी घराचं बजेट कोलमडलं होतं. कमी तेलामध्ये कसं भागवायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडला होता. पण आता हे टेन्शन संपलंय, कारण की सरकारने सर्वसामान्यांच्या भावना समजून दर महिन्याला जेवढे तेलाचे पैसे लागायचे ते आता कमी लागणार आहेत. आता पहा, तेलाचा जो काय भाव असणार आहे, सोयाबीन तेल सध्या प्रति किलो 130 रुपये ते 140 रुपये मिळतंय, तर नवीन दर 110 रुपये ते 120 रुपये किलो असण्याची शक्यता आहे. सूर्यफूल तेल सध्या 140 रुपये ते 145 रुपये आहे, तर नवीन दर 120 रुपये ते 125 रुपये प्रति किलो होण्याची शक्यता आहे. शेंगदाणा तेल सध्या 190 रुपये प्रति लिटरच्या दरामध्ये विकत आहे, तर याचे नवीन दर 165 रुपये. त्यानंतर सरकी तेल सध्या 130 रुपये ते 140 रुपये आहे, तसेच नवीन दर 110 रुपये ते 120 रुपये प्रति किलो असण्याची शक्यता आहे. आता हे दर पाहिल्याच्या नंतर तुम्हाला खूप आनंद होणार, कारण की प्रत्येक तेलामध्ये लिटर मागे 20 ते 25 रुपयाने तेल स्वस्त होण्याची शक्यता आहे. 15 लिटर डब्याची किंमत 300 ते 400 रुपयांनी त्या ठिकाणी कमी होऊ शकते. याचबरोबर बांधकाम साहित्य असतील, इलेक्ट्रॉनिक वस्तू जसे washing machine, AC, TV, fridge या सगळ्या वस्तूवरचा GST कमी झालेला आहे. सौंदर्य प्रसाधने म्हणजे तेल असेल, शॅम्पू असेल, टूथपेस्ट याचे उत्पन्न स्वस्त झाले. स्टेशनरीमध्ये पेन्सिल, शार्पनर, वह्या नकाशे, विद्यार्थ्यांसाठी लागणाऱ्या गोष्टी सुद्धा स्वस्त झाल्यात. तुम्ही पाहू शकता, प्रत्येक वर्गाचा विचार करून सरकारने निर्णय घेतलाय. तेलाच्या डब्यामध्ये 300 रुपये ते 400 रुपयाची घट आपल्याला होऊ शकते. या GST कपातीतील वन नेशन वन टॅक्सचा मोठा भाग मानता येईल. सरकारने जनतेला विचार करून निर्णय घेतलाय, त्यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये आनंद आणि समृद्धी येणार आहे. हे खाद्यतेलाचे दर नवीन लवकरच बाजारामध्ये दिसून येतील. आजकाल जे काही दर आहे त्यामध्ये प्रचंड मोठी घट त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे तुम्ही 4-5 दिवस त्या ठिकाणी थांबू शकता. नवीन दराची विचारपूस तुम्ही आसपासच्या मार्केटमध्ये करू शकता आणि नक्कीच हा दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर तुम्हाला नेमकं काय वाटतं हे दर कमी झाल्याविषयी नक्की कमेंट करून कळवा. चॅनलला जर नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.